अतिशय महत्त्वाचं आहे की आपण आपल्या घरी रोजच्या जेवणामध्ये जे वेस्टेज फूड आपण आपल्याकडे राहिलेले घरी राहिलं ते आपण कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून देतो किंवा मग घंटा गाडीला देतो. त्याला न देता आपल्या घरामध्ये किंवा आपल्या बगीच्यामध्ये, आपल्या बाल्कनीमध्ये कुठली आपण जर लावलेली झाडं असाल तर त्याचा उपयोग त्यांना एक चांगलं फिडिंग म्हणून होतो. तर ह्या ब्लॉगमध्ये मी हेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो पहा, हे काजूचं रोपटं होतं, हे पंधरा दिवसापूर्वी मी लावलेलं होतं, हे तुम्हाला दिसत आहे. खूप छान अशी ग्रोथ झालेली आहे. तर मी आता त्याच्यासाठी त्याला फिडिंग म्हणून काल रात्री मला जो राहिलेला राईस होता मी तो टाकत आहे याच्यामध्ये. हे पहा, आणि तो व्यवस्थित थर करून त्याच्यावर परत आपल्याला माती टाकायची, कारण त्याच्यानंतर त्याच्यावरती कीटक किंवा मुंगळ्या वगैरे असं लागू नये म्हणून आपण ते करत आहे. हे पहा, पूर्ण त्याला मातीमध्ये गाडून टाकायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही शेणखत, लेंडी खत, कोंबडी खत असे काही प्रत्येक वेगवेगळे हे टाकू शकता. आणि नंतर याला परत तुम्हाला पाणी घालायचं आहे. आता ह्या झाडाला तुम्हाला एक महिनाभर काही करायची जरूरत नाही. धन्यवाद.